काय माहिती घ्यायची. त्यानंतर यामध्ये जे काही पुरावे आढळून आलेले आहेत त्याच्याबद्दल बाकीचे आरोपी आहेत तर त्यांना एकमेकांच्या समोर बसून तर त्यांना एकमेकांना प्रश्न विचारून त्यांचं क्रॉस एक्झामिनेशन करायचं आहे.
त्यांचं म्हणणं होतं की या प्रकरणात वेपन वगैरे कुठे अजून अ, दिसत नाही या सगळ्या प्रकरणामध्ये, असं काय?
नाही, वेपन त्या त्यांनी कुठलं वेपन नेमकं वापरलं याच्याबद्दल काही त्या पी सी आर यादीमध्ये नमूद केलेलं नाही. आणि जर ते वेपन वापरलेलं नसेल तर त्या वेपनच्या आधारावर त्यांना परत त्यांचा पी सी आर घेण्याचा काही अधिकार पोहोचत नाही. ही काही काल्पनिक घटना नाही, ही घटना प्रत्यक्ष झाली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहून डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायला पाहिजे की नेमकं या घटनेमध्ये या मयताला ज्या हत्यारांनी मारलेलं आहे तर ते हत्यारं कोणकोणती असू शकतात, जे हत्यारं जप्त केलेत तर त्या हत्यारांच्या शिवाय दुसरे काही हत्यारं आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणं आवश्यक.
तिडके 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 बोलतोय वकील आरोपीचे.
अ, आज कोर्टरूम मध्ये
पण तपास अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की संघटित म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे टोळीने काम करतात आणि यांचा अ, एवढा हे गुन्हेगारी कृत्य करतात की त्यामुळे अगदी व्यवसायावरती परिणाम होतात लोकांचे.
हा कोणा त्यांची त्यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे त्यांनी मकोका लावावा.
बरं, एक महत्वाचं आज म्हणजे जो बाहेर कारण कायम इतके दिवस उल्लेख आला तसाच कोर्टरूम मध्ये उल्लेख झाला, शब्दाचं नाव आहे आका. तर थोडं
आरोपी आहेत का जे आता
तुम्ही वेगळ्या
सांगाल का काय झालं म्हणजे?
नाही, आम्ही काही आका वगैरे असा काही आमचा संबंध नाही.
फॉलोइंग करताय तुम्ही, त्याच्यात आरोपी आहेत का?
आता त्यांचं म्हणणं आहे की विष्णू चाटे यांना जवळपास वीस दिवस झाले अटक करून.
आरोपी आहेत त्याच्यात? आहेत ना? नाही आहेत ना म्हणलं.
विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा म्हणजे जो किडनॅपिंग एकशे चाळीसचा जो गुन्हा आहे बी एन एस एस नुसार, तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही.
एकदा एकदा नाही नाही तिकडे नाही गेलाय, एकदा ओव्हरटेक करून बघा आरोपी आहेत का. हा.
त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते ते स्पष्ट.
पण तुम्ही आका हा शब्द तिथे वापरला आणि म्हणजे सुनावणीच्या दरम्यान
नाही ना, इथून तिथून नाही ना, तर
नाही, त्यांनी सिंडिकेट
तो कुणासाठी होता?
तुम्ही मधून बघितले का त्याच्यात आरोपी होते?
हा शब्द वापरला, तर सिंडिकेट हे त्याचा कोणीतरी लीडर असला पाहिजे ना. सिंडिकेटचा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, पण त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला जो की मकोकामध्ये वापरला, त्याच्यामुळं तो कोण ह्यांचा लीडर कोण
अच्छा. हो, एकदा एकदा ओव्हरटेक करून बघा.
असं म्हणणं.
पीपीने आणखी एक म्हटलंय की looks like criminals have enjoyed the crime.
हा, ते ते आनंद, ते ते गुन्हा करताना आनंद व्यक्त करत होते.
म्हणजे त्यांची पार्श्वभूमी पाहता, हा नाही, त्यांची पार्श्वभूमी पाहता किंवा नंतर जे काही सगळे रिपरकशन झाले या सगळ्यामध्ये त्याचा सिरियसनेस घालून बसले गुन्हेगार.
आनंद व्यक्त करणारे होते.
आता त्यांनी ते तसं स्टेटमेंट करतायत, पण तसं काय दिसतंय असं काही मला वाटत नाही.
बरं, एक हिंदी में बस बोल दीजिए क्या एक्झॅक्टली कोर्ट रूम में क्या हुआ?